बीड येथील केसोना हॉस्पिटलच्या डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर यांची 57 लाखाची फॉरेक्स मार्केटमध्ये गुंतवणूक करून नफा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक, सायबर ठाण्यात गुन्हा दाखल. बीड येथील केसोना हॉस्पिटलच्या डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर यांची 57 लाखांची फसवणूक. फॉरेक्स मार्केटमध्ये गुंतवणूक करून त्यात जास्त नफा देण्याचे आमिष दाखवून बीड येथील केसोना ॲक्सिडेंट हॉस्पिटलचे डॉक्टर विठ्ठल सोनाजीराव क्षीरसागर यांची 57,20,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर हे नोव्हेंबर महिन्यात सोशल मार्केटिंग साईट पाहत होते. त्यातील एका साईटवर त्यांनी रिप्लाय दिला. त्यावरून त्यांना टेलिग्राम ID देऊन त्यावर बोलवण्यास सांगितले. 5 ते 7 दिवस समोरील व्यक्ती अर्पिता मोनिका, राहणार बँगलोर, हिच्याशी मेसेजवर बोलणे झाले. यावेळी तिने आपण फॉरेक्स ट्रेडिंगसाठी इच्छुक आहात का, असा सवाल केला. यावर डॉक्टर क्षीरसागर यांनी होकार दिला. त्यानंतर एक लिंक पाठवून त्यात सर्व वैयक्तिक माहिती भरली. 10 नोव्हेंबर रोजी क्षीरसागर यांनी 40,000 रुपये गुंतवणूक केली. त्याचे 15 नोव्हेंबरला 45,200 रुपये नफा स्वरूपात मिळाले. त्यामुळे त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर वेगवेगळ्या दिवशी आणखी पैसे गुंतवणूक करण्यास सांगितले. 57,20,000 रुपये गुंतवणूक झाल्यावर 4 डिसेंबर 2023 रोजी त्यांना गुंतवणूक केलेल्या नफ्यावर तुम्हाला 36 लाख रुपये टॅक्स बसला आहे, तो भरा असे सांगितले. परंतु डॉक्टर क्षीरसागर यांनी हे पैसे मिळवणाऱ्या नफा रकमेतून कपात करा आणि बाकीचे पैसे परत करा असा आग्रह धरला. त्यानंतर त्यांनी वारंवार मेसेज केले, परंतु त्यावर काहीच प्रतिसाद मिळाला नाही. यावरून त्यांना आपली फसवणूक झाल्याचे समजले. त्यांनी तत्काळ सायबर पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. त्यावरून अद्याप तीन व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.